अं, मित्रांनो, तुम्हाला मी ही रेसिपी सांगतोय, तुम्ही.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
आज आपल्या आईवडिलांचा वाढदिवस आहे, तर आम्ही थोडा वातावरणापासून चेंज, घरापासून जरा रोज घरीच जेवतो, तर आम्ही चाललो आज हॉटेलला.
हॉटेलला. येस, आकाशानंद हॉटेल आपलं सुकापूर एरियामध्ये आहे.
आपल्याच मित्राचं आहे.
येस, तर तिकडे आम्ही आज जेवायला चाललोय. मम्मी पप्पांना घेऊन. जरा दररोज दररोज मम्मी आपली घरी करते करते करते, आपण जेवतोय. म्हटलं आज थोडं मम्मीला थोडा रेस्ट देऊया, पप्पाला पण थोडासा रेस्ट देऊया. आणि चला आज जरा त्यांचा anniversary, आज सत्तावीसवी त्यांची anniversary आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही दोन दोघं बंधूंनी आम्ही प्लॅन केला की आज बाहेर जेवायला जायचं. खूप खूप दिवसांनी चाललोय, वर्षांनी म्हटलं तरी पण चालेल, <laughs> पहिल्यांदा म्हटलं तरी पण चालेल.
खूपच पहिल्यांदा चाललोय आम्ही. हां, आज खूप मजा येणार आहे ब्लॉगमध्ये, तर पूर्ण बघा हा व्हिडिओ.
हा, तर येस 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 येस
नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि तुम्ही सुद्धा आईवडिलांसोबत तुमच्या बाहेर गेला असेल कधी जेवायला वगैरे असं आणि काय,
तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर नसेल गेला तर प्लीज कधीतरी जा, कारण तो जेव्हा तो जो मोमेंट असेल तो तुमच्या आईवडिलांसाठी खूप मोठा आणि त्यांच्या आयुष्यातला खूप मोठा एक सुवर्ण मोमेंट असेल.
त्यांना वेळ द्या.
सो तुम्ही पण तुमच्या आईवडिलांसोबत नक्की जेवायला बाहेर जा.
येस, छोटे छोटे इव्हेंट, छोटे छोटे क्षण जपा मित्रांनो. आणि चला भेटूया आपण पुढे. आता निघतो आम्ही, ते पुढे गेलेत, आम्ही मागून चाललोय.
येस,
आणि हा ब्लॉग पूर्ण बघा.
कृष्णा कृष्णा कोण कृष्णा कोण?
कृष्णाचा फोन आहे, पोहोचले पोरा पुढे. मित्रांनो, आपण आता जस्ट पोहोचलो इकडे. तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे आकाश आनंद आणि मम्मी पप्पा आता थोड्या वेळात येतील.
येस,
शुभम पण आलाय. तर बाकीचे सर्व आता इकडे येत आहेत, तर बघूया आता काय कसं सरप्राईज असणार आहे आज. शुभम काय बोलतोस?
काय नाही काय नाही, एक्साइटमेंट आहे खूप. मी मम्मी पप्पासाठी जरा काही गोष्टी घेतल्यात, मम्मी पप्पासाठी काही काही गोष्टी घेतल्यात मी आता येताना इथं बड्डेला वगैरे, ते त्यांना पण माहिती नाही, तुम्हाला पण माहिती करून द्यायची नाही. पुढे बघायलाच तुम्ही काय असेल काय नसेल ते. पण आज असं असं करतोय ना, असं असं वाटतंय काहीतरी स्पेशल काहीतरी करतोय, कोणासाठी तरी करतोय, स्पेशल करतोय आणि खरंच ते स्पेशल माणसं आहेत.
ओके,
ए मी आठवण आला शुभमला, कृष्णाला बोलव है ना, घरी बोललो कृष्णाला फोन कर बरं.
काय कृष्णा काय म्हणतो?
काय नाही, एकदम मजेत. आज लग्नाचा वाढदिवस आहे मम्मी पप्पांचा, थोडा आलं हॉटेलमध्ये.
भाया काय म्हणतो?
लगेच आलो करतो बाहेर.
आता काम करून आलं भाया. मी काय नाही बोलत.
कसं वाटतं तुला?
भन्नाट एकदम. पुढे पुढे बघत झाला.
पुढे पुढे बघायचं अजून काय सरप्राईज? तुम्हाला कसं वाटतंय आज?
खूप आनंद झालाय, पोराही सरप्राईज दिलाय.
हा, अजून पुढे आहे काय? जेवण मागवलं म्हणजे. पप्पा तुम्हाला काय वाटतंय? बोला, सारी दुनिया देख रही है. बोला काहीतरी बोलायचं आता, बोलायला लागेल.
नको रा.
कॅमेरा साईडला ना.
खूप आनंद होत आहे. झाली पार्टी.
सो मित्रांनो, बघा पुढे ब्लॉग. सर्वांना खूप आनंद झालेला आहे आणि आता ऑर्डर केलेली आहे आपण, तर थोड्या वेळात ऑर्डर येईल आणि पुढचे कार्यक्रम आपण आस्ते आस्ते करायचे. तर सो एन्जॉय.
येस, सत्तावीस वर्ष आली तुला सवय झाली. आज लेट निघला
नाही
तू आहेस का बाबा? तू म्हणजे खतरनाक माणूस.
हे करू का?
हॅपी anniversary. सत्तावीस वर्ष यशाची.
<laughs> सुखी सुखी संसाराची ते.
चला घ्या, भरून एकमेकांना. बरोबर बरोबर.
पहिल्यांदाच.
हो या चालू आहे.
झाला झाला.
बरं ते व्हिडिओ नाही आला ना.
किंवा आमचा मेन family मेंबर आहे, मेन. याशिवाय आमची family पूर्ण होत नाही.
काय
ए कृष्णा, बाय पुढे.
मस्त.
Continue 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 भाई.
चालूच राहू दे, चालूच राहू दे.
आणि मम्मीला थोडासा गिफ्ट.
पैठणी
काय
बोल ना.
पिशवी बघितलं का?
छोटासा गिफ्ट आहे.
वा,
होम मिनिस्टर घरी आले
होम मिनिस्टर
हे घे तुला.
तुमच्या.
आणि
का असणार याच्यामध्ये?
ओ
मोबाईल.
बरोबर, मस्त सर.
पटकन लवकर तुरुत.
काय ना काय.
मस्त फिरता कलर आहे.
ठेवलं पाहिजे होतं.
आवडली का?
कसं आहे कलर?
लय भारी.
आवडली का?
चांगले गिफ्ट दिले हं पोरांना.
कलर कसा आहे?
तुम्ही दोघांनी मस्त एक एक फॉर्मल
हे सरप्राईज का पोरांना
हम्म?
सेम फॉर्मल घाला आणि यासोबत
सांगत नाही ते अचानक.
हा,
फोटो.
आम्ही पण फ्रीमध्ये येतो.
मामांचा पण इंटरव्ह्यू घ्या ना.
कसं वाटतं तुम्हाला आज?
हा, चांगला आनंद.
आनंद झाला, आनंद झाला.
आनंद आला?
हा.
अभी अभी वो फीलिंग आएगा, अभी वो फीलिंग आया बोलने को.
पप्पा
मित्रांनो, आम्ही हे मागवलंय.
ते चालूच आहे, चालूच आहे. ते नाही
मित्रांनो, आम्ही इकडची स्पेशल चिकन टार्झन मागवलंय आणि हे बघा, या रेसिपीचं नाव आहे चिकन टार्झन. सो खूप भारी लागते टार्झन, टार्झन नावासारखं आहे, बट लय भारी आहे. तुम्हाला कसं वाटतं मित्रांनो?
भारी लागते, येऊन टेस्ट नक्की करा.
आप क्या खाओगे?
अरे टार्झन आहे बघ, चम्मच मागे.
<laughs> चमक वाटत, पण टेस्ट चांगली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा इकडे आलो.
मित्रांनो, तुम्हाला मी ही रेसिपी सांगतोय. तुम्ही जर चिकन बिकन जर खायला चुकून आलात, चुकून नाही म्हणजे जर आलात तर मग असा तुम्हाला कांदा भेटतो. तो कांदा असा बारीक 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 असा हे करायचा. जर तुम्ही प्रॉपर नॉन व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही असा हा कांदा या ठिकाणी प्लेटमध्ये बारीक बारीक करायचा आहे.
एवढा मोठी करते.
नाही नाही, खायला सोपं पडेल नाही, म्हणजे खायला सोपा पडतोच असं हे नाही, पण त्या सॅलडची जी टेस्ट असते ना ती एक नंबर असते.
टेस्ट येते, सलाड सलाड टाईप होत.
आता हा तुमचा कांदा झाला मित्रांनो, याच्यावरती आपण मस्तपैकी एक लिंबू पिळणार आहोत. बघा, बी काढायची, बी कडू लागेल तुम्हाला. आणि हा लिंबू जो आहे तो असा मस्तपैकी पचकन पिळायचा आणि पिळून घेतला की याच्यावरती आपल्याकडं ना मीठ आला का? आलाय आलाय दादा मीठ दे. आणि याच्यावरती जो मीठ असतो तो असं सगळीकडे असं मीठ टाकायचा आणि असं एकत्रित करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं हे मिश्रण.
मीठ टाका.
इंग्लिश इंग्लिश
आणि नंतर जेव्हा तुम्ही ही खाता,
हा.
हा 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 एकदा नक्की ट्राय करा. हा ना, चांगलं होतं. आगरी पाहिजे, आगरी आगरी आगरी
मित्रांनो, टेस्ट खूप भारी आहे इथे आणि तुम्ही सुद्धा आल्यानंतर हा चिकन हंडी, हा खालो मी चिकन हंडी ट्राय करा, टेस्ट खूप चांगलं आहे. आणि हे बघा, सर्वजण एन्जॉय करतायत,
एन्जॉय ना खातायत सगळेजण.
खातायत खातायत.
एन्जॉय सध्या बाजूला.
या तुम्ही पण जेवायला या. हा. तर मित्रांनो, आता जेवण झालेलं आहे आपलं. इथे खूप भारी टेस्ट होती जेवणाला. आणि आता आपण ताक मागवलंय, तर ताक पिऊया आणि नंतर घरी निघूया, कारण उद्या सकाळी आपल्याला एकविरेला पण जायचंय. टेस्ट मस्त होती.
आवडले आवडले मस्त केलं.
हे आमच्या मित्राचं हॉटेल आहे, तर सर्वांनी नक्की या.
नक्की विजिट करा सर्वांनी. हम्म चला.
घे तुला.
मित्रांनो, जेवण झालेलं आहे, ताक पण आपण ऑर्डर केला होता, ताक पण भारी. आणि आता आपण हा ब्लॉग एंड करतोय. तुम्हाला कसं वाटला हा ब्लॉग? आपल्या ब्लॉगला कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ब्लॉग कसे वाटतात आपले हे कमेंटमध्ये आम्हाला सांगा. आणि आम्ही आता चाललो घरी, कारण आपल्याला उद्या सकाळी एकविरा आईच्या दर्शनाला चाललो आहे. तो हा तो ब्लॉग आपण सेपरेटली बनवणार आहोत. तर हा ब्लॉग कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. Thank you.